आपल्या पाटणसावंगी गावामध्ये विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित असलेले मनोहररावजी कुंभारे, उपस्थित असलेले आपल्या गावातील लोकप्रिय सरपंच, सगळे त्यांचे सदस्य सुरेंद्रभाऊ शेंडे, प्रमोदजी पिंपळे, माजी पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य किशोरजी मुसळे, रविभाऊ हटकर, अनंताजी पड्याळ, ज्ञानेश्वररावजी गुडदे, प्रशांतजी खोरगडे, उज्ज्वलजी, सर्व उपस्थित गावातले सन्मान्य मंडळी, खऱ्या अर्थाने दोन महिन्यापूर्वीच पाटणसावंगी येथे अतिशय चांगला असा भूमिपूजन व लोकार्पणाचा कार्यक्रम झाला होता आणि जवळपास दहा कोटी रुपये त्यानिमित्ताने भूमिपूजनाच्या माध्यमातून या गावाच्या विकासाकरता आपण तेव्हा दिले. आजही जवळपास दीड कोटी रुपये पाटणसावंगीच्या सर्वांगीण विकासाकरता हे आपण देतो आहे. त्यामध्ये शाळा खोली बांधकाम असेल, मोठं अतिशय चांगलं ह्या जिल्ह्यातलं सर्वात सुसज्ज असं वाचनालय असेल, आपल्या इथे अंगणवाडी असेल, रस्ते असतील आणि विशेष करून पांधन रस्ते असतील, असे सर्व मिळून एक कोटी जवळपास चाळीस पंचेचाळीस लक्ष रुपयाचे कामाचं भूमिपूजन आपण आज इथे केलेले आहेत. नक्कीच हे गाव विकसित व्हावं, तिथे चांगली स्मशानभूमी व्हावी, तिथे चांगली मंदिराच्या दृष्टीने येणा आपल्या गावातल्या भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध व्हावी, आपल्या ह्या गावातले तरुण हे समोर जाऊन तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर बनले पाहिजे, म्हणून इथे चांगलं असं वाचनालय व्हावं, या पद्धतीचे आपण प्रामाणिक प्रयत्न नक्कीच मागच्या वर्षभरापासून करताना आपण सर्वांनी पाहिलं आहे. सोबतच इथे आपल्या लगत असलेलं बेल्लोरीचं हनुमानजीचं मंदिर, इथे जवळपास चौवेचाळीस कोटी रुपयाचा इको टुरिझमचा प्रकल्प आपण व सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी मंजूर केला आहे, ज्याच्या माध्यमातून अतिशय सुंदर निसर्गरम्य असं आपलं बेल्लोरी बाबुळखेड्याचं हनुमान मंदिर विकसित करण्याच्या दृष्टीने हे चौवेचाळीस कोटी रुपये हे नक्कीच का आपल्याला कामी येतील आणि आपल्या ह्या पाटणसावंगीचं खऱ्या अर्थाने कायापालट येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही आवर्जून करू असा देखील विश्वास आजच्या दिवशी सर्व इथे गावकऱ्यांना देतो. इथे अपेक्षा होती का ह्या गावाची विकासाची गती वाढावी म्हणून ग्रामपंचायतच्या ऐवजी नगरपंचायत जर पाटणसावंगीला झाली असती तर नक्कीच विकासाला जास्ती चांगली गती ही आपण देऊ शकलो असतो. पण झालेल्या ग्रामसभेमध्ये जो काही प्रकार झाला आणि त्याच्या माध्यमातून इथं तसा ठराव होऊ शकला नाही, ही देखील परिस्थिती गावकऱ्यांनी समजून घेण्याची गरज आहे. आणि वज्रमूठ गिजरमूठ काही नाही, शेवटी ग्रामपंचायत ह्या कितीतरी ग्रामपंचायत असते आणि तिथं निधी विकासाच्या दृष्टीने कोणी किती देतो म्हटलं तरी पुरत नाही. आणि म्हणून नगर विकास विभागाच्या वतीने ज्या जलद गतीने आपण पाहतोय विविध नगरपंचायती नगर परिषदा विकसित झाल्या, कारण गावामध्ये फायर ब्रिगेडपासून तर सर्व सर्व गोष्टी त्यानिमित्ताने आपण करू शकतो. ह्या सर्व गोष्टींच्याकडे पाटणसावंगी जावं, एक चांगलं सुंदर विकसित गाव नाही तर शहर म्हणून नावारूपास यावं, यासाठी नगरपंचायत होणं हे गरजेचं आहे, अशा मताचा मी तरी नक्कीच त्यानिमित्ताने आहे. तथापि आपण गावकऱ्यांनी ग्रामसभेमध्ये जो निर्णय घेतला त्याच्यामुळे आता हे सर्व विकासाला गती देणं कितपत शक्य होईल हा देखील प्रश्न नक्कीच राहतो आहे. या समोरच्या काळातही पाटणसावंगी जिथे अतिशय भरभरून जनतेने आशीर्वाद मला दिले ते विकासाच्या दृष्टीने अग्रेसर राहील, यासाठी माझ्या परीने मी माझे प्रामाणिक प्रयत्न हे आवर्जून करील असा विश्वास परत एकदा सर्व गावकऱ्यांना देतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. सर्वांना खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा.